बावीस डिसेंबर सोमवार चौमुखी पिठाच्या दिव्याचा गुप्त उपाय. या उपायचे गुप्त लाभ. सनातन परंपरेत दिव्याला केवळ प्रकाशाचे साधन मानले जात नाही, तर तो देवत्व, सकारात्मक ऊर्जा आणि इच्छापूर्तीचा प्रतीक मानला जातो. विशेषतः जेव्हा दिवा पिठाचा असतो आणि तोही चौमुखी, तेव्हा त्याचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. बावीस डिसेंबर हा दिवस सोमवार असल्यामुळे भगवान शंकर, चंद्रदेव आणि मानसिक शांतीशी विशेषरित्या संबंधित आहे. या दिवशी केला जाणारा हा गुप्त उपाय अत्यंत फलदायी मानला जातो. चौमुखी दिव्याचे आध्यात्मिक महत्त्व. चौमुखी म्हणजे चार दिशांना प्रकाश देणारा दिवा. चार दिशा या चार वेद, चार पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष आणि चार अवस्था, जागृत, स्वप्न, सुषुप्ती, तुरीय यांचे प्रतीक मानल्या जातात. चौमुखी दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, घरातील वास्तुदोष कमी होतात, चारही बाजूंनी येणारे अडथळे दूर होतात, देवकृपा सर्व दिशांनी प्राप्त होते. पिठाच्या दिव्याचे महत्त्व. पिठाचा दिवा हा पृथ्वी तत्वाचे प्रतीक आहे. पिठामध्ये अन्नाची, समृद्धीची आणि स्थैर्याची ऊर्जा असते. पिठाचा दिवा जाळल्याने दारिद्र्य नष्ट होते, अन्नधान्याची कमतरता दूर होते, घरात लक्ष्मी स्थिर होते, कर्मदोष शांत होतात. सोमवार आणि बावीस डिसेंबरचे विशेष योग. सोमवार हा चंद्राचा दिवस असल्यामुळे मन, भावना आणि विचार यांच्यावर प्रभाव टाकतो. बावीस डिसेंबर हा कालखंड सूर्याच्या उत्तरायण पूर्व संधिकालाशी जोडलेला असल्याने या दिवशी केलेले उपाय जलद परिणाम देतात, असे शास्त्र सांगते. चौमुखी पिठाच्या दिव्याचा गुप्त उपाय. आवश्यक साहित्य: गव्हाचे पीठ अशुद्ध व चालवलेले, थोडे तूप, शुद्ध देशी तूप, कापसाच्या चार वात, हळद, कुंकू, अक्षता, तांदूळ, बेलपत्र, पाणी, शिवलिंगाचा फोटो किंवा प्रतिमा. उपाय करण्याची योग्य वेळ संध्याकाळी सूर्यास्तानंतर, शक्यतो सात ते नऊ या वेळेत, शांत वातावरणात. उपायाची पद्धत. सर्वप्रथम स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. घरातील ईशान्य दिशेला, उत्तर पूर्व, स्वच्छ जागा निवडा. गव्हाच्या पिठात थोडे पाणी घालून मळून घ्या. त्या पिठाचा चौमुखी दिवा तयार करा, चार तोंडे असलेला. दिव्याच्या चारही तोंडात कापसाच्या वात ठेवा. प्रत्येक वात तुपात भिजवा. दिव्यावर हळद कुंकू लावा.
समोर भगवान शंकरांचा फोटो ठेवा. बेलपत्र अर्पण करा. मंत्रोच्चार. दिवा लावताना खालील मंत्र अकरा वेळा म्हणा. ओम नमः शिवाय, ओम सोमाय नमः, ओम शांतीय शांतीय शांतीय. यानंतर मनातील इच्छा स्पष्टपणे पण नम्रपणे भगवान शंकरांना सांगा. या उपायाचे गुप्त लाभ. हा उपाय गुप्त मानला जातो कारण तो कुणालाही न सांगता करावा, केवळ श्रद्धेने करावा. सातत्य ठेवल्यास चमत्कारी परिणाम देतो. लाभ. आर्थिक अडचणी कमी होतात. नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात. विवाहातील विलंब कमी होतो. मानसिक तणाव, भीती कमी होते. घरात शांतता आणि समाधान वाढते. पितृदोष व ग्रहदोष शांत होतात. हा उपाय किती दिवस करावा? किमान एक सोमवार, बावीस डिसेंबर. उत्तम परिणामासाठी पाच किंवा अकरा सोमवार. दिवा पूर्ण जळू द्यावा. उपाय करताना घ्यावयाची काळजी. दिवा विझवू नका, आपोआप जळू द्या. उपाय करताना नकारात्मक विचार टाळा. मनात शंका ठेवू नका. दिव्याचे अवशेष दुसऱ्या दिवशी झाडाच्या मुळाशी टाका. श्रद्धा आणि नियमांचे महत्त्व. हा उपाय कोणत्याही चमत्कारापेक्षा श्रद्धेवर अधिक अवलंबून आहे. श्रद्धा, संयम आणि नियम पाळल्यासच त्याचा पूर्ण लाभ मिळतो. उपाय करताना मन शांत, स्थिर आणि सकारात्मक असणे अत्यंत आवश्यक आहे. बावीस डिसेंबर सोमवारला केला जाणारा चौमुखी पिठाच्या दिव्याचा हा गुप्त उपाय हा केवळ एक धार्मिक विधी नसून तो आत्मशांती, स्थैर्य आणि सकारात्मकतेचा मार्ग आहे. योग्य श्रद्धेने आणि नियम पाळून केला तर हा उपाय जीवनातील अनेक अडचणी दूर करू शकतो. तुमचे मत कॉमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.